निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज काय प्रकरण घडलंय तुमचं? आज कशासाठी तुम्ही आलेले होते आणि काय घटना घडली तुमच्यासोबत?
भाजपचे मंत्री नितेश राणे सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान वाद पेटवण्यासाठी सातत्याने वक्तव्य करत आहे. याच्या संदर्भात आम्ही आज मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन द्यायला गेलो होतो की आपल्या सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये बसलेला एक मंत्री अशा पद्धतीने समाजामध्ये हिंदू मुसलमान वातावरण तयार करतो. तर आमचं निवेदन घेण्याच्या ऐवजी आमच्या आज 4 मुलांना तिथं बेदम मारलेलं आहे आणि निवेदन तर स्वीकारलं नाही. आमचं निवेदन घेतलं, कार्यकर्त्यांनी फाडून टाकलं आणि आमचे मोबाईल हिसकाडून घेतले बळजबरीने याच्यामध्ये आणि प्रचंड पद्धतीने चुकीच्या पद्धतीने तिथे मुलांना मारण्यात आलं. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलात, कशासाठी आलात? तर
पोलीस स्टेशन मध्ये FIR नोंदवण्यासाठी आलोय, पण आमची FIR पण घेतली जात नाही. आज आम्हाला इथं खाली बसायला लागले. आमचे सगळे कार्यकर्ते इथे बसलेले आहे. ही एक अत्यंत निंदनीय बाब आहे.
काय कारण सांगताय या घेण्याचं?
कारण समजत नाही, साहेब येऊ द्या असं म्हटलं जात आहे आणि अर्ज द्या वगैरे अशा पद्धतीने बोललं जाते, पण FIR घेतली पाहिजे, कारण की पोलिसांसमोर हा सगळा विषय घडलेला आहे, मंत्री महोदयांच्या समोर हा विषय घडलेला आहे.
तुमच्यावरती असे आरोप होत आहे की तुम्ही वारंवार तुम्हीच 4-2 लोक विरोध करताय, म्हणजे नेमकं काय प्रकरण?
नाही, आम्ही चळवळीत काम करणार आहे. गेली 10 वर्ष आम्ही इथे काम करत आहे. जे जे सत्तेमध्ये जातात त्यांना प्रश्न विचारणं हे नागरिक म्हणून आमची जबाबदारी आहे, आमचा संविधानिक अधिकार आहे. सत्तेत गेलेल्या मंत्र्यांना प्रश्न नाही विचारायचे, मग कुणाला प्रश्न विचारायचे? हा पण एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्यांचे मंत्री विष पेरायचं काम करताय, दंगे घडवण्यासाठी सातत्याने वक्तव्य करताय, मग त्यांना प्रश्न विचारायचे नाही तर मग कुणाला प्रश्न विचारायचे? आणि आम्ही चळवळीत काम करत आहे, सामाजिक जीवनात काम करतो. जे अन्याय अत्याचार हिंदू मुसलमान वातावरण तयार करणाऱ्याच्या विरोधात आम्ही बोलत राहू. आम्ही संविधानवादी कार्यकर्ते आहोत, संविधानाचा सन्मान करणारा, संविधानाचा विचार लोकांमध्ये पेरणारे लोक आहोत आम्ही सगळे.
काय आज म्हणून आलात तुम्ही, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
ज्या लोकांनी मारलं त्या लोकांवरती कारवाई करायला हवी. कॉलेजमध्ये शिकणारी मुलं होती, त्यांना बेदम पद्धतीने मारलं, ऐकून न घेता मंत्री आणि आमदार यांच्या समोर जर अशी मारामारी होत असेल तर ही हिटलरशाहीपेक्षा वेगळी बाब नाही. देशामध्ये राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मंत्री महोदयांना सांगताय की मुलांना मारताय तरी
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.